दादा काय म्हणते तू जेवण केलं का?
काही नाही म्हणे. दादा आता काही म्हणतच नाही, सोडलं दादा.
ते त्याच्या त्याला पण मोबाईलच वापरणार. माणसाचं वरण नाही.
आपल्या काय दिलं?
नकटी झाली रे नकटी. मोठ्याने महिना अशी आदत लावून.
तो गेलाय तिकडे भिंतीच्या घरात.
ते तिथलं आणि
हे छोटे छोटे केस राहते ना, ते घेत नाही आणि मग ते चांगलं दिसत नाही.
हो का?
सोड, सोड आता, सोड.
वास कसा आहे की नाही याचा वेगळाच.
केमिकल सारखा.
मेहनत जास्त आहे याच्यामागं. मेहनत खूप आहे.
हा?
मेहनत.
मग नाही तर का?
असेच त्याचे.
बरं, आज तर आरामवालाच काम आहे, कस्टमर बरं आहे, नाही तर काही खरं नाही. व्हिडिओ म्हणजे नाव गाव वस्तू प्राणी सगळं का वाद गिवाद.
हम्म? नाही.
टाकून द्या,
मी एडिट करून टाकतो ना.
तुम्ही व्हिडिओ टाकता का?
नाही, मला पण देतो का व्हिडिओ करून?
यूट्यूबवर टाकतो मी, ठीक आहे. याच्यावर इंस्टाग्रामवर आयडी आहे का तुमची?
मग तुम्हाला काही भेटते का त्याच्यात?
आहे ना व्हॉट्सअप नंबर.
भेटणार आहे. 7 लाख झाले, 10 लाख झाल्यावर चालू होणार.
मग काय होते?
पैसा. हा गडद आहे बोल, असा डोळ्या डोळ्यावर येते.
का?
ताई, चेक करायचं झालं असेल तर.
का घडत आहे?
पैसे आले की.
लाडकी बहिणीचे.
हे माझे आले आहेत.
ग्लव्स.
2100 पाठवणार होता ना तो तर.
तिथं होते ना ताई, थांब होते.
तुमचे आले का?
बोलव ना तू. काहून 2100 रुपये पाठवणार होता, 1500 खाऊन पाठवला.
आ
माझा फॉर्म रिजेक्ट झालाय.
काय झालं? ए सॉरी.
ये.
फक्त तिच्या चेहराच दिसलं, नाही दिसलं काही.
पकडले.
फायदा आपला काय म्हणत ते सांगा.
इंग्लिश बोलते, इंग्लिश पोरगी आत्तापासून.
मग माझ्या इंग्लिश बोलते.
हा हा आ.
भाषा इंग्लिशचे आहे म्हणा.
हा, माझे केस किती.
आणि ते कर्ली हेअर मध्ये पण छान दिसते हे.
पण ना, पण मला स्ट्रेट केसांमध्येच बहुत म्हणजे अट्रॅक्टिव्ह
तुमचे कर्ली आहेत का स्ट्रेट आहेत?
स्ट्रेट केसांनी चांगलं दिसते जास्त
वाटते केस. सगळ्यांना.
सांग, विचारत आहो कर्ली हेअर मध्ये पण होते काय म्हणून.
होते, पण जेवढं
शीता बी बहीणच आहे ना कर्ली केसांमध्ये.
जास्त.
ते पहिले स्ट्रेट करा.
मग त्याला करा
हो.
हम्म.
असं काय होतं. पैसे पण तसेच घेत असतील ना कर्ली केसांचे? स्ट्रेटनिंगचे पण पैसे घेत असतील ना?
हम्म.
ऍड होते ते, बिल्डिंग मध्ये ऍड होते ते सगळं.
त्या पॅकेजमध्ये?
येस.
धुकं
नाही.
असं हलवा लागते, जसं आपण भाजी कढईवर ठेवतो का नाही, मग ती जळायला नाही पाहिजे म्हणून आपण हलवत नाही, तसा वाला काम आहे हा.
इशिका, तुला कंटाळा नाही आला?
मग आम्हाला कंटाळा आला ना.
आणि ते मूल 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 तेवढ्या वेळची पाहत आहे. हा इशू.
हे वाचे मग वरचीच वाचे, सगळेच वाचे आहेत.
नाही, चेक कर म्हणजे ब्रश करायला बरं होते आपल्याला.
ते मी तुंब करते त्यांचं.
येत आहे तो करन का?
घे बाई.
म्हणजे
हा.
ते येत आहे तो करन.
का?
कोणी येत आहे मग?
नाही, तू चेक करायला येत एका जणाचे केस नाही का ब्लॉन्ड हे केलं ना.
हा.
बोटॉक्स. ते दादा क्रीम ना होऊन नाही राहिलाय. मग का मी का पैसे भरून देणार का साडे?
तू ये बे आणि तूच पाय, बरोबर आहे.
मग लगेच रिक्सीवाला काम आहे असं दिसते, पैसा दिसते, पण काम किती.
मग नाही तर काय, लोक लोक नावं बी ठेवतात.
कम जास्त झालं तर मग?
मग नाही तर काय.
आज मला एक वर्ष झालं.
हा.
हो का? केक आणू का आपण?
हो.
कशाला एक वर्ष झालं?
मी आले.
आज आज
का ग?
हो.
मी बी ह्याच वेळेला आलतो तेव्हाच दिसले होते तुम्ही नवीन नवीन एक वर्ष आधी.
तिकडे गेलो तर तेव्हा आला नाही का?
हो, म्हणजे तुला एक वर्ष झालं आहे ना?
नाही, मी आहे 3.5 महिन्याचे.
3.5 महिन्याची ते तेव्हाच मी आले, तिचा झाला तर.